स्वागत आहे आपले भाजी फटाका रेसिपी वनितामध्ये. आपण आज करणार आहे नगर पद्धतीच्या काळ्या शेंगा पाहणार आहे शेवग्याच्या, किंवा तुम्ही शेवग्याची आमटी देखील म्हणू शकता. त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम तीन ते चार असे छोट्या आकाराचे कांदे भाजून घ्यायचे आहे गॅसवरती आणि मसाले घेतले आहे आपण, त्यासाठी ते आपण आता सर्व कढईमध्ये तळून घेणार आहे. अर्धा वाटी इतकी हरभऱ्याची डाळ घेतली आहे, ती आपण अगदी थोडं तेल टाकून भाजून घेणार आहे चांगली.
Go G O
gas मिडियमच ठेवायचा आहे मसाले तळत असताना.
I N G
डाळ काढल्यानंतर आपण कांदे भाजलेले ते पण थोडेसे तेल घालून तळून घ्यायचे.
B R I G O G O V
एक चमचा इतकं पांढरं तीळ घेतलेलं आहे.
B R I
कोथिंबीर तळून घ्यायची थोडीशी.
B F E double L
आता पांढरं तीळ टाकून घेऊ.
F double E F L
एक चमचा इतकं पांढरं तीळ घ्यायचं आहे. तीळ आणि भाजीची चव खूप छान लागते.
C F double E C L double O L
आता लसणाच्या पाच सहा इतक्या पाकळ्या घ्यायच्या.
B L
खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहे, ते पण आता सर्व मसाले आपण एकत्र तळून घ्यायचे. तेल अगदी थोडंसं वापरलं तरी चालेल.
म्हणजे गो नंतर ब्रिंग नंतर
कमी गॅसवरतीच मसाले भाजायचे, जेणेकरून छान असे भाजले जातात कांदा, खोबरं, लसूण. आपले दहा ते पंधरा दिवसापासून व्हिडिओ आले नव्हते, आता रेग्युलर असे व्हिडिओ येतील आपले.
R O U G W
आपण आता हे काढून घेऊ मसाले आणि बाकीचे राहिलेले तळून घेऊ.
F E N
एक असा टोमॅटो कट केलेला आहे, तो पण आपण
cat काय
तळून घ्यायचा आहे.
C A O U C A.
Tomato परतून झाला आहे. आता आपण मसाले मिक्सरमधून त्याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. दोन चमचे इतकं तेल घालायचं कढईमध्ये आणि आता हे वाटण आपण परतून घ्यायचं.
हा चल सांग लवकर.
गॅस एकदम कमी ठेवायचा आहे मसाले परतत असताना.
माझं उद्या
तोपर्यंत आपण शेंगा कापून घेतल्या आहे शेवग्याच्या.
आठवते ते.
मसाल्याला तेल सुटलं आहे, बघू शकता तुम्ही. आता गरम मसाला घालायचा आहे. आप मी इथे कोल्हापुरी मसाला वापरला आहे, दोन चमचे इतके कोल्हापुरी मसाला, दोन चमचे धना पावडर, गरम मसाला दोन चमचे इतका, आणि आता परतून घ्यायचं.
दीदी पहिले तो सांग.
कापलेल्या शेंगा त्यामध्ये घालायच्या आहे. आता एकीकडे पाणी गरम होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. भाजीला नेहमी गरम पाण्याचा वापर करायचा. गरम पाण्याने भाजीची चव खूप छान लागते आणि भाजीला कटही खूप छान येतो. अगदी थोडंसं पाणी घालून शेंगा शिजवून घ्यायच्या आहे आपल्याला. एक ग्लास इतकं पाणी घालायचं आहे सुरुवातीला शेंगा शिजेपर्यंत. मीठ टाकायचं आणि झाकण ठेवून पाच मिनिटासाठी शेंगा शिजवून घ्यायच्या आहे. त्यानंतर उरलेला मसाला घालून घ्यायचा. त्यामध्ये थोडंसं वाटण ठेवलेलं आहे आपण. आपण वाटण घालून घेतलं आहे. अजून शेंगा शिजल्या नाही आपल्या. पाच मिनिटानंतर बघू शकता तुम्ही शेंगा तयार झालेल्या आहे आपल्या शेवग्याच्या शेंगा. बाजरीच्या भाकरीसोबत खूप छान अशा लागतात हे शेंगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.